नमस्कार, आज आपण बनवत आहोत puranpoli. तर आपण मऊ लुसलुशीत तोंडात विरघळणारी अशी puranpoli बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण बघणार आहोत puranpoli कशी करणार आहे आपण. तर मी घेतलेली आहे एक ग्लास हरभऱ्याची डाळ, वजनी प्रमाण म्हणाल तर एकशे ऐंशी ग्रॅम. आपण हे पुरण वरती शिजवणार आहोत. त्यासाठी मी डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून चार तास भिजत ठेवणार आहे. डाळ भिजल्यानंतर ती वीस ते पंचवीस मिनिटात वरती छान शिजते. डाळ शिजताना आपण त्यामध्ये घालणार आहोत थोडंसं तेल, मीठ आणि हळद. वरती डाळ मऊ शिजते तर मी डाळ ही शिजवून घेणार आहे. तर पहा, आपण मी डाळ ही शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता डाळ अतिशय छान मऊ शिजलेली आहे. कुकरमध्ये आपण शिजवतो ती शिजते सेम तशीच शिजली शिजलेली आहे डाळ. त्यामुळे वरती जरी शिजवली तर एक फायदा असतो की डाळ पचायला हलकी राहते, पुरण पचायला हलकं राहतं आणि आणि puranpoli ही चवीला सुंदर लागते. मऊ लुसलुशीत आणि पचायला हलकी अशी puranpoli तयार होते. तर पहा, मी डाळ शिजल्यानंतर डाळ वाटून घेतलेली आहे. डाळ मी चाळणीवर वाटलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये पुरण घालून डाळ शिजव, ज्या पातेल्यामध्ये मी पुरण शि डाळ शिजवली, पुरण शिजवलं, त्याच्यातच आता मी पुरण शिजवणार आहे. पुरण शिजवण्याच्या आधी मी त्यामध्ये घातलेले आहे दोन चमचे साजूक तूप. दोन चमचे साजूक तूप घातल्यानंतर मी ह्याचं गुळाचं प्रमाण कसं घेतलेलं आहे तर साधारण मी एकशे साठ ग्रॅम हा गूळ घेतलेला आहे, एक ग्लासला थोडासा कमी. तुम्हाला जर पुरण गोड खूप आवडत असेल तर तुम्ही ह्यामध्ये थोडीशी साखर घालू शकता. नुसत्या गुळावरती पुरण गोड होत नाही. तर मी यामध्ये एक लहान वाटी साखरही घालणार आहे. साधारण ही तीस ग्रॅम साखर असेल. तर साधारण मी टोटल जेवढं डाळ तेवढंच गोडाचं प्रमाण घेतलेलं आहे. पुरण अतिशय सुंदर आणि गोडीला छान होतं या प्रमाणामध्ये. तर बघा, मी गूळ आणि साखर दोन्हीही घालून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने पुरण केलं तर पटकन होतं, पण puranpoli ही बिघडायचा प्रश्न येत नाही. अतिशय सुंदर आणि सुरेख पुरण होतं. तर बघा, आपले गूळ आणि साखर छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. छान पुरण व्यवस्थित हलवून घ्या. आता मी परत यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालत आहे. साजूक तूप यासाठी घालायचं, पुरणाला एक छान साजूक तुपाचा सुवास, वेलची याचा सुंदर वास येतो आणि puranpoli खूप सुंदर लागते, म्हणून मी साजूक तूप घालून ते शिजवून घेते. तर पहा, आपलं पुरण शिजलेलं आहे, चमचा सरळ राहिलेला आहे. पुरण शिजलं की नाही हे कळण्यासाठी चमचा सरळ ठेवून बघायचा, तो पडला तर समजायचं नाही शिजला. आता तो सरळ थांबलाय म्हणजे आपलं पुरण छान शिजलंय. आता आपण यामध्ये घालणार आहोत वेलची आणि जायफळ. तर ही वेलची मी छान गरम करून त्याची खलबत्त्यामध्ये बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता पुरण आणि थोडासा मी अर्धा टीस्पून सुंठ पावडर घेतलेली आहे. सुंठ पावडर अवश्य घाला, पुरणाला अतिशय सुंदर वास पण येतो आणि पचायला हलकं पडतं.
तर बघा माझं पुरण शिजलेलं आहे. मी आता वेलची आणि जा-, सुंठ घालून ते छान मिक्स करणार आहे. आत्ता ह्याच स्टेजला तुम्ही वेलची आणि सुंठ घाला म्हणजे त्याचा वास टिकून राहतो. आता मी एकदा दोन मिनटं ते छान हलवून गरम करून घेणार आणि मी गॅस बंद करणार आहे. गॅस बंद केल्यानंतर मी जायफळ किसून घालते. जायफळ कमी घाला, खूप जास्त घालू नका, नाहीतर झोप येईल. तर पहा पुरण आपलं तयार झालेलं आहे. मी इथे पीठ मळून घेतलेलं आहे आणि हे पीठ मी एक तासभर पाण्यात भिजत ठेवलं होतं. असं केल्याने puranpoli कापसासारखी मऊ होते. तर आता हे पाणी मी टाकून फक्त पीठ छान मळून घेत आहे. जेवढं तुम्ही गव्हाचं पीठ छान तिंबून घेताल तेवढी puranpoli सुंदर होते. तर पहा पाणी मी पूर्ण ॲब्झॉर्ब झालेलं आहे गव्हाच्या पिठामध्ये आणि पीठ छान सॉफ्ट झालेलं आहे. तेल घालून परत एकदा छान व्यवस्थित त्याला आपण मळून घेऊया आणि आता करूया आपण puranpoli. तर पहा पुरणपोळीसाठी जेवढा गव्हाच्या पिठाचा गोळा आहे तेवढाच मी पुरणाचा गोळा घेतलेला आहे. छान व्यवस्थित त्याचा हुंडा करा. पुरण एकदा व्यवस्थित झालं की पोळी फुटायचा प्रश्न येतच नाही. तुम्ही पोळी कशीही लाटा, पोळी फुटत नाही. पीठ कितीही गव्हाचं पातळ असू दे, पोळी सुंदरच होते. तुम्हाला पातळ ह्याच्यावर लाटायला जमत असेल तर पातळ करा. मी थोडंसं मीडियम ठेवलं आहे म्हणजे पोळी मला सरसर लाटता येते. तर बघा पुरण आपलं भरून झालेलं आहे. आपल्याला पुरण चारही साईडने गेलं पाहिजे, त्यासाठी पुरण सगळीकडे असं छान हाताने दाबून मिक्स साईडने हे करून घ्या आणि आता पोळी लाटायला घ्या. बघा पोळी छान सरसर लाटली जाते आणि पुरणही सगळीकडे जात आहे आपलं, काठापर्यंत पुरण जातं. आणि पुरण चांगलं झालंय या हे कसं समजतं तर पोळी फाटत नाही आपली. जर पुरण नीट शिजलं नाही तर पोळी फाटते. तर बघा पोळी अशी छान सुंदर गोल गरगरीत आपली लाटून झालेली आहे. अतिशय सुंदर आणि सुरेख पुरणपोळ्या होतात. या पद्धतीने करून बघा, पचायला हलकी आणि अगदी सोपी, न बिघडणारी अशी पुरणपोळीची ही पद्धत आहे. आणि भरपूर छान तूप लावा. तुम्ही चमच्यानेही लावू शकता, पण मला हाताने लावायची सवय आहे. पाच बुडं बोटं बुडवून छान तूप असं पोळीवर सोडलं की छान वाटतं. तर बघा पोळी आपली छान भाजलीही जाते आणि छान टम्म पोळी फुगते. अशी पोळी झाली की मन खुश होतं आपलं. तर अशा पद्धतीने तुम्ही नागपंचमीला सुंदर पुरणपोळ्या करा. याच पद्धतीने मी सगळ्या पुरणपोळ्या करून घेणार आहे. तुम्हाला ही पद्धत कशी वाटते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुरणपोळीची रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.